हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनवरती क्यूट क्यूट गणपती बाप्पा बघताय ना? आपला व्हिडिओ गणपती बाप्पाच्या रिलेटेड नाही, तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल. तुम्हीही बाळाच्या टाळूला घासून घासून साबण लावता का? अरे कशाला असं करता? बाळाला साबण लावून बाळाची केसं सिल्की सुंदर व्हावीत असं तुम्हाला वाटतं का? अरे एवढं छोटंसं बाळ येते, त्याला काहीही न करतासुद्धा आपलं बाळ हे क्यूट दिसतंच आणि बाळं ही क्यूट असतातच. कशाला त्याला शॅम्पू साबण त्यांच्या स्काल्पवरती घासत बसायला पाहिजे? त्या शॅम्पूचे साबणाचे किती दुष्परिणाम आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा एकदम हार्ड साबणाने बाळाला ॲलर्जी, रॅशेस होऊ शकतात. बाळांचे केस पुढे जाऊन लवकर पांढरे होतात. अगदी छोट्या छोट्या वयोगटातल्या मुलांचे केस पांढरे झालेले आपण कितीतरी वेळाला बघतो. बाळांचा स्काल्प, बाळाची टाळूची त्वचा कोरडी पडते, एकदम खपली खपली निघाल्यासारखी वाटते. ती हीच की ह्या हार्ड आणि कठीण कडक साबणांमुळे बाळांची ती टाळूची त्वचा त्वचा अगदी कडक जाणवते. साबणामध्ये आजकाल एवढ्या हाय प्रमाणात केमिकल्स वापरले जातात की जेणेकरून बाळांची जी केसांची मुळं असतात ती कमकुवत होतात आणि केस गळून पडायलासुद्धा सुरुवात होते. बाळांची त्वचा अगदी संवेदनशील असते आणि त्यामुळे असा साबण किंवा साबणाचं पाणी जर डोळ्यात गेलं तर बाळांच्या डोळ्यांना चुरचूर जाणवते. बऱ्याच वेळेला आपण बाळांना आंघोळ घालताना हे अनुभवलेलंच असतं की बाळांच्या केसांना जर साबण लावला आणि साबणाचं पाणी पटकन डोळ्यात उतरलं तर बाळांचे डोळे लाल लाल होतात. बाळांच्या डोळ्यांना अतिसंवेदनशील वेदना जाणवतात. दिवसभर बाळांच्या डोळ्यातून पाणी हे टपकत राहतं. सतत साबण वापरल्याने होतं काय, बाळाच्या त्वचेवर किंवा केसांमध्ये जे काही नैसर्गिक तेल असतं ते नैसर्गिक तेल निघून जातं. आता बऱ्याच आयांना प्रश्न पडला असेल, जर साबण नाही लावायचा तर मग लावायचं काय? पण बाळांना घरी बनवलेलं बेसनाचं पीठ त्याच्यामध्ये दूध घालून बाळाच्या स्किनवरती लावू शकतो. चंदनाची पावडरही त्यात मिक्स केली तर बाळाच्या त्वचेसाठी फायदेशीर ठरतं. आता पॅराबेन फ्री साबण किंवा शॅम्पूज मिळतात, तेही आपण बाळांसाठी वापरू शकतो, जेणेकरून बाळांच्या डोळ्यांना, त्वचेला त्या सर्वांचा त्रास होणार नाही. बाळाच्या अंगावर, केसांवर असणारं नैसर्गिक तेल निघून जाणार नाही. बाळाचा स्काल्प, त्वचा कोरडी पडणार नाही. याकडे लक्ष देऊन paraben free, no tears formula असलेले साबण वापरावेत. आजकाल मार्केटमध्ये नैसर्गिक किंवा हर्बल बेबी शॅम्पूजसुद्धा मिळतात किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे साबण किंवा शॅम्पू अगदीच वापरायचा नसेल तर मी बाळासाठी चंदन पावडर, घरी बनवलेली बेसन पीठ, त्याच्यामध्ये घरची हळद असं सगळं मिक्स करून तो लेप बाळाच्या त्वचेला आणि केसांना लावते. तुम्ही सुद्धा ट्राय करा. Thank you.